इथे आम्ही क्रूजवर आलो. इथे जेवणासाठी एवढे सगळे पदार्थ आहेत, व्हेज Non veg दोन्ही आहेत. इथे आम्ही आज व्हेज थाळी खातोय.
इथे तर आमच्या जेवणासाठी थाळी आली आहे, इथे सुरमई थाळी आहे.
हे आहे आमचं पणजीमधलं Hotel. आम्ही इथे थांबलो एका दिवसासाठी.
नमस्कार मंडळी, आज आमचा Goa चा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलोय पणजीला. तर तिथे आम्ही रूम बुक केली आहे.
एक इथे आहे आणि एक इथे आहे.
तर
ठीक आहे.
हा असे दोन रूम बुक बुक केले.
तर इथे आम्ही दाखवतो तुम्हाला आता.
तर आता तुम्हाला बघा, इथे रूम आहे आमची. या रूममध्ये आज आम्ही राहणार आहोत.
स्टार्टिंगलाच नॉर्मल Hotel आहे.
हा
इथे तीन लोकांसाठी बेड आहे, इथे दोन लोकांसाठी बेड आहे, एक इथे स्टोरेज आहे, इथे टॉयलेट आहे.
तिथे हम्म तसं वॉशरूम आहे. अशा प्रकारचे स्टे.
ठीक आहे.
आजचा स्टे आमच्या इथे आहे.
आणि इथे बाहेर बाहेर इथे गाल बाल्कनी वगैरे. ठीक आहे.
तर आज आम्ही इथे म्हणजे स्टे करणार आहे आणि आजच्या दिवस आम्ही कुठे फिरायला जातो ते तुम्हाला बघायला मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आज आम्ही कुठे कुठे फिरायला जातोय. छान वाटलं, हा रूम पण छान आहे, मस्त, जरा हवेशीर आहे. तर थोड्याच वेळात आम्ही आता म्हणजे आमचं लंच पण आहे बाहेरच आणि मग एक काय सीन सिनरी बघायला जाऊ.
नियर बाय प्लेसेस वगैरे आम्ही बघू इथे, चर्चेस वगैरे काही.
हा इकडचे जवळचे काय
ते लहान मुलांचा आवडता गेम. कुठे गेलो की पहिला बेड टेस्टिंग होतं. इथे आमची श्रुतिका पण इथे उड्या मारून बघते.
टेस्ट करून बघते ती.
फक्त वर पंखा सांभाळ. आता आमच्या श्रुतिकाची हाईट पण वाढलेली आहे.
तिला सेपरेट बेडरूम बेड दिलाय उड्या मारायला.
कसा आहे बेड?
परफेक्ट.
परफेक्ट.
उड्या मारून चेक करते बेड आहे का.
फक्त रात्री झोपायचं तुला याच्यावर, तोडून ठेवू नको आताच, मग आम्ही घेणार नाही आमच्या बेडवर तुला. ठीक आहे, बाय बाय. आता आम्ही आलोय साऊथ Goa ला, पणजीमध्ये. ते बघू शकता इथे गार्डन आहे. हे आहे पणजीमधील सगळ्यात फेमस चर्च.
इथे आम्ही आज व्हेज थाळी खातोय, कारण ते दोन दिवस सगळे Non veg खाऊन खाऊन आम्हाला कंटाळा आला, तर आज जरा आम्ही व्हेज थाळी खातोय. बघूया.
ही पूर्ण अशी व्हेज थाळी आहे सगळी मस्तपैकी. भरपूर जेवण आहे.
श्रुतिका संपेल ना? <laughs> चेहऱ्यावरच संपेल की नाही.
चला आता आम्ही जेवून घेतो मस्त पोटात. आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय. आता आम्ही परत मुंबईला चाललोय. आता इथे Malvan मध्ये वगैरे आलोय आणि इथे पण बघा अजून पाऊस पडतोय.
अजून पण पाऊस पडतोय.
हम्म.
नोव्हेंबर चालू झाला तरी पण अजून पावसाच चालू आहे सध्या.
पाऊस पडतोय. आज जवळजवळ पाचवा दिवस आहे नोव्हेंबरचा आणि हा पाऊस अजून सुरू इथे म्हणजे सुरूच आहे Malvan आत सुरू. आज आमचा परतीचा प्रवास सुरू. मस्त थंडगार वातावरण आहे, पण ऍक्च्युली पावसाची गरज नाही आता. पाऊस काय जात जायचं नाव काढतो पाऊस.
पाऊस आता थर्टी फर्स्ट करून जाणार आहे आता.
थर्टी फर्स्ट मजा आली Goa ला, खरंच मजा आली. चार दिवस राहिलो, जरा मजा केली. आता परत बॅक टू मुंबई. परत कामाला लागायचं,
मुंबई बॅक टू वर्क.
परत कामाला लागायचं.
ते आम्ही Hotel सुगरणमध्ये आलोय, कुडाळ येथे. आमच्या परतीचा प्रवास चालू आहे, तर दुपारचं जेवण जेवायला आम्ही इथे आलोय. हे मागवलेलं आहे काय? Chonak, Chonak फ्राय.
मच्छी फ्राय
हा,
हे वाटतं अजून तिथं
टिश्यू पेपरचं स्टँड बांबूपासून बनवलेलं आहे. ते Chonak संपलेले आहेत. कसे वाटले Chonak?
हे मस्त टेस्ट आहे, खरंच छान टेस्ट आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही पहिल्यांदा खाल्ली पण मस्त आहे त्याची टेस्ट, छान वाटली. कसं लागलं जेवण? कसं टेस्ट? चांगलं आहे. इथे आता आमच्या जेवणासाठी थाळी आली आहे. इथे सुरमई थाळी आहे, इथे कोलंबी थाळी आहे. आता आम्ही जेवायला घेतो, भूक लागली आम्हाला.
श्रुतिकाची थाळी कुठे?
श्रुतिकाची थाळी खाली आहे, तिला आम्ही थोडं थोडं देऊ खायला. तिला दोघांची थाळी खायची आहे. आता आमचा परतीचा प्रवास आहे. मुंबईला निघालो आम्ही, Goa फिरून आलो मस्त चार दिवस आणि आता घरी चाललोय परत मुंबईला. थोडासा ब्रेक घेतला इथे. संध्याकाळी आम्ही निघालो आता म्हणजे.
चहा प्यायला.
आणि ते चहासाठी थोडा ब्रेक घेतला, चहा प्यायला. थोडं झोपून झोप यायला लागली प्रवासामध्ये बसून बसून, म्हणून थोडा चहाचा ब्रेक घेतलाय. थोडासा आराम झाला जरा. आता पुन्हा थोड्या वेळाने निघू आता आम्ही मुंबईला जायला. आता आपण कुठे आलोय?
इथे आम्ही परतीच्या प्रवासामध्ये इथे रात्रीचं जेवण केलं. Hotel गुरुकृपा पेणला आहे, हायवेलाच हे Hotel आहे. आणि जेवण अतिशय म्हणजे घरगुती जेवण आहे आणि लगेच बनवून एकदम गरमागरम इथे सर्व करतात. तर आम्ही इथे रात्रीचं जेवण जेवलो आणि जेवण खूप छान वाटलं. आणि इकडचे जे हॉटेलचे जे मालक आहेत ते पण नाही, पूर्ण हे Hotel पूर्ण त्यांच्या पूर्ण सगळी फॅमिलीच, फॅमिली मेंबर सगळं चालवतात इथे.